नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र सुजित लोंढे, Londhe Krushi Seva Kendra या चॅनलच्या माध्यमातून आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण सोयाबीन बीज प्रक्रियेविषयी माहिती पाहणार आहेत. तर सोयाबीन बीज प्रक्रियेविषयी माहिती पाहताना आपण कोणत्या कंपनीचे औषध वापरावे, कोणते औषध वापरावे, त्याच्यापासून काय फायदे आहेत, त्याच्यापासून कोणत्या रोगांचा बचाव होतो, काही गोष्टी पाहणार आहेत. तर आज आपण बायर कंपनीचे एव्हरगोल एक्सटेंड ह्या औषधाविषयी माहिती पाहणार आहेत. तर बायर कंपनीचे एव्हरगोल एक्सटेंड हे औषध, ह्या औषधामध्ये पेनफ्लुपेन 13.28% आणि ट्रायफोडिस्ट्रॉबिन हे 13.28% असे दोन घटक आहेत. हे दोन घटक बियाणे सडणे आणि रोप सडणे यांच्यावर चांगल्या पद्धतीने उपचार करतो व बियाण्याला जमिनीतून पूर्णपणे ताकदीने वरी आणण्यास मदत करतो व त्याची उत्पादन क्षमता वाढवण्यास मदत करतो. तसेच अलीकडच्या 1-2 वर्षामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ ह्या भागामध्ये शेतीमध्ये सोयाबीनवर पैसा आणि गोगलगाय ह्या कीटकांचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. तर हा प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात कमी कमी झालेला दिसून येत आहे. तरी या औषधाचे प्रमाण एका किलोस किती मिली वापरावे हे पाहूयात. तर ह्या औषधाचे प्रमाण आहे 1 मिली 1 किलोसाठी. तसेच 100 mlची बॉटल जर असेल तर 100 किलो बियाणे तुम्ही व्यवस्थितरित्या बीज प्रक्रिया करू शकतात. तर बीज प्रक्रिया करण्याची पद्धत, तर एखादा आपला प्लॅस्टिकचा तुकडा असेल किंवा प्लॅस्टिकची गोणी असेल तर त्या प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये जेवढे औषध तेवढेच पाणी घेऊन ते औषध व्यवस्थितशीर मिक्स करून एखाद्या प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये घेऊन नंतर त्या प्लॅस्टिकच्या बॉटलला वेच पाडून नंतर तुम्ही ते बियाणे पूर्णपणे एका जागेवर पसरून घेऊन नंतर त्याच्यावर त्या बॉटलने फवारा मारून नंतर हलक्या हाताने चोळून एक अर्धा ते पाऊण तास सावलीला सुकवून तुम्ही बियाणे नंतर पेरणीसाठी वापरू शकता. हे औषध 40 मिली, 100 मिली, 250 मिली आणि 1000 मिली ह्या साईजमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तरी आम्ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला अवश्य कमेंट करून कळवा. आणखी काही माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.